सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगातील ऐंशी कोटींपर्यंत पतमर्यादा असलेल्या निर्यातदारांना ईसीजीसीकडून नव्वद टक्के विमा सुरक्षा दिली जाईल, जेणेकरून या व्यावसायिकांना कर्ज मिळणं सोपं जाईल, असं केंद्रीय गृह आणि वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी म्हटलं आहे. गोयल यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत व्यापारी मंडळाची तिसरी बैठक झाली, त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. या बैठकीत दोन पोर्टलची सुरुवात करण्यात आली, अशी माहिती गोयल यांनी प्रसारमाध्यमांना दिली. जनसुनवाई पोर्टल अंतर्गत व्यावसायिकांना आणि कामगारांना त्यांच्या समस्या ऑनलाईन सोडवून घेता येतील, यासाठी त्यांना कार्यालयात जावं लागणार नाही, तर दुसऱ्या ईसीजीसी म्हणजेच एंटरप्राइज संसाधन पुरवठा सेवा पोर्टलचीही आज सुरुवात झाली. ईसीजीसीशी संबंधित सर्व माहिती या एकाच पोर्टलवर मिळू शकेल.
व्यक्तिगत तौर पे लोगों को हमारे दफ्तर में आना लगभग ना के बराबर हो जाए और सुविधा भी होगी, पारदर्शिता भी आएगी और किसी प्रकार की गलत चीजों से भी लोगों को परेशानी होने की संभावना समाप्त की जाए. जो हमारे एमएसएमई सूक्ष्म लघु और मध्यम उद्योग के निर्यातक हैं, जिनकी क्रेडिट लिमिट अस्सी करोड़ रुपए तक है, अब उनको कभी कोई नुकसान हो जाए, उन्होंने निर्यात किया, पैसा नहीं आया, ऐसे किसी प्रकार का कोई नुकसान हो जाए तो ईसीजीसी उनको नब्बे प्रतिशत तक इंश्योरेंस के रूप में कवर देने के लिए तैयार हो गया है.